तर Aaditya Thackeray मुंबईचे महापौर होणार का याबाबत ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Sachin Ahir यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांनी. बघूयात.
आपल्यासोबत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार Sachin Ahir आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मुंबईचा महापौरपद महत्त्वाचं असतं विकासासाठी, प्रोजेक्टसाठी वेगवेगळ्या. आदित्य ठाकरे यांचं नाव चर्चेत आहे. या तरुण नेता आहे, तरुण चेहरा आहे आणि शहराचा कारभार त्यांच्या हातात जावा अशी चर्चा आहे.
नाही, मला असं वाटतं पदापेक्षा त्यांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या अगोदरच देखील त्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक विकास कामाला चालना देण्याचं काम केलेलं आहे. अनेक लोकप्रतिनिधी, नगरसेवक यांची ज्यावेळी मंत्री असताना पण बैठक घेऊन या शहराला आपल्याला काहीतरी देणं आहे त्या दृष्टिकोनातून देखील काम करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हे तुम्ही बघू शकता, हे त्यांच्या कारकीर्द झालेत. मग मोठा स्ट्रॉम ड्रेनेजचा विषय असू द्या, चांगल्या शाळा निर्माण करण्याच्या बाबतीतला असू द्या. एक गोष्ट नक्कीच आहे की महापौर कोण असावा हे महानगरपालिकेचे नगरसेवक ठरवतात. अर्थात त्यांनी खूप अगोदरच विद्यार्थी चळवळीपासून सुरुवात केली आहे. ती चळवळी सुरुवात करत असताना थेट मंत्रीपर्यंत आणि आमदारपर्यंत देखील त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून परत काय महानगरपालिकेचा प्रतिनिधित्व करावा असं काही
जवळजवळ 74,000 कोटींपेक्षा जास्त बजेट असलेली महापालिका आहे. एक विजनरी नेता असेल तर नवीन संदर्भांच्या नुसार बदल होऊ शकतात, प्रगती होऊ शकते. त्याच्यासाठी नवीन चेहरा असावा, तो आदित्य का नसावा?
नाही. कसं आहे की नक्कीच त्यांच्या चेहरा घेऊनच लोकांसमोर आणि उद्धवजींचा चेहरा घेऊनच आम्ही लोकांसमोर जाणार आहोत. याचा अर्थ असा आहे की त्यांच्या नेतृत्वाखालीच ती महानगरपालिका, जो येणारा महापौर असेल नगरसेवकांच्या मर्जीने ते निवडून जाण्याची प्रथा असते. आता सर्वच ठिकाणी जर म्हणजे मी आमदार म्हणून पण त्यांनीच काम करावं आणि मंत्री म्हणून पण देखील त्यांनीच काम करावं, मग परत महापौर पण त्यांनी, असं होत नाही आणि म्हणून त्यांच्याच नेतृत्वाखाली हे काम करण्याचा प्रयत्न होईल. अर्थात तुम्ही म्हटल्याप्रमाणे विजन
महाराष्ट्रातला, मुंबईतला चेहरा आदित्य ठाकरे जो अँटी एस्टॅब्लिशमेंट उभा आहे तो तरुण चेहरा आहे.
हो नक्कीच आहे, पण तो तरुण चेहरा आहे तर त्याच्या नेतृत्वाखालीच उद्या भविष्यकाळामध्ये महानगरपालिका जर केली तर मी जर माझी लोक निवडून आले तर काय करेल, त्यांच्यावरती वचक माझी राहणार आहेत, काय मी करू शकतो आणि काय करण्याचा प्रयत्न मायामध्ये आहे हे सर्व लोकांमध्ये तो सांगण्याचा विजन ते करू शकतील.
निश्चित आदित्य ठाकरे मंत्री होते, 2 वेळा आमदार आहेत, त्यामुळे महापौर पदापर्यंत येणं शक्य नाही, मात्र विकास आणि ती विजन नक्कीच त्यांच्याकडे, त्यामुळे देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्याकडे असल्याचं त्यांच्या पक्षाचे नेते सांगतायत.
या.
कॅमेरा सतीश सोबत पंकज दळवी, pudhari news, Mumbai.